जबरी लुटमार करणारे सराईत गुन्हेगार दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये पंचवटी पोलिसांनी केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजता अमर चौक येथे एकाची मोटरसायकल आणि 8,000 रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन गेल्याचा गुन्हा पंचवटी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. तसेच 4 ऑक्टोबर 2025ला एकास गणेशवाडी येथे रस्त्यावर फाडून मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देत त्याच्या गळ्यातील 15,000 रुपये किमतीची चांदीची चैन बळजबरीने हिसकावून नेल्याचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गौरव कैलास गदावी यास अश्वमेघ नगर येथून, तर दुसऱ्या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद उर्फ पाम्या विनोद चारोस्कर यास गणेशवाडी येथून ताब्यात घेतलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत साहेब, पोलीस आयुक्त संगीता निकम, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शिरसाट, शरद पाटील, पोलीस उपनिरीक्षक पंकज सोनवणे, पोलीस हवालदार महेश नांदुर्डीकर, काळे पवार, पोलीस नाईक शिंदे लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, अंकुश काळे पवार देशमुख, पोलीस अंमलदार परदेशी बहीकर, पोलीस शिपाई वायकडे चितळकर, महिला पोलीस अंमलदार भोईर आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.